आदिवासी विकास विभागांतर्गत विविध संवर्गातील 611 पदांसाठीची जी भरती परीक्षा 2024मध्ये जाहीर करण्यात आली होती, याची भरती परीक्षा IBPSद्वारे घेण्यात आली असून पाहू शकता गृहपाल या पदासाठीचा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे उमेदवारांचे मेरिट लिस्ट, उमेदवारांचे नॉर्मलायझेशन नंतरचे गुण हे जाहीर करण्यात आलेले आहेत. नॉर्मलायझेशन नाही, सॉरी, IBPSद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात आली असून यासाठीचा निकाल म्हणजे उमेदवारांचे मेरिट लिस्ट, उमेदवारांचे गुण हे जाहीर करण्यात आलेले आहेत. पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर ही अपडेट उपलब्ध झाली असून यामध्ये उमेदवारांचा प्रत्येक पदानिहाय, प्रत्येक विभागानिहाय जो निकाल आहे हा अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तो तुम्ही चेक केला असेल. आता नवीन अपडेट जी आलेली आहे पाहू शकता विभागानिहाय निवड यादी आणि प्रतीक्षा यादी गृहपाल अधीक्षक गृहपाल या पदासाठीची पुरुष यासाठीची जाहीर केली जात आहे. बाकीच्या विभागांतर्गत सुद्धा ही जो निकाल आहे उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, त्याचबरोबर कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक हे जाहीर होत आहे. पाहू शकता आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या अंतर्गत आदिवासी विकास भरती 2024 साठीची ही जाहीर सूचना आहे. विषय पाहू शकता नागपूर विभागाच्या गृहपाल पुरुष या पदाची पदभरती दस्तावेज पडताळणी करता उपस्थित राहण्याबाबत. यामध्ये आपणास कळवण्यात येते की अप्पर आयुक्त नागपूर विभागातील गृहपाल पुरुष या पदाची दस्तऐवज पडताळणी करता उपस्थित राहण्याबाबत दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गिरीपेठ, अमरावती रोड, नागपूर या ठिकाणी सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी न चुकता उपस्थित राहण्याची नोंद घेण्यात यावी. यामध्ये पाहू शकता ते नागपूर यांचे जे पत्र आहे, अप्पर आयुक्त नागपूर यांचे पत्र, त्याचबरोबर उमेदवारांची DVसाठी पात्र उमेदवारांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. आता यामध्ये हे पत्र पाहू शकता, गृहपाल पुरुष पदासाठीची पदभरती दस्तऐवज पडताळणीकरता उपस्थित राहण्याबाबत या पद्धतीने जाहीर करण्यात आलं आहे. 29 मेला ही कागदपत्र पडताळणी नागपूर विभागासाठीची जाहीर करण्यात आली आहे. इथे पाहू शकता अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर सरळ सेवा भरती सन 2024साठी पदाचं नाव आहे गृहपाल पुरुष. यामध्ये समांतर प्रवर्गाचा दिव्यांग अल्पदृष्टी यामध्ये सिलेक्शन झालेल्या उमेदवारांचं नाव या ठिकाणी आहे. पाहू शकता यामध्ये उमेदवाराचे गुण या ठिकाणी दर्शवण्यात आले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता दिव्यांग कर्णबधिरता यामध्ये पाहू शकता यामध्ये जे उमेदवार सिलेक्शन झालेलं आहे त्यांची नावंसुद्धा यामध्ये आहेत. कागदपत्र पडताळणी ही होणार आहे, तर कागदपत्र पडताळणीसाठी या उमेदवारांना हजर राहायचं आहे. उमेदवारांची नावं या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे, ते तुम्ही चेक करू शकता. आणि अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची लिस्ट जी आहे नागपूर विभागांतर्गत जाहीर करण्यात आली आहे. गृहपाल पुरुष या पदासाठीची, गृहपाल महिला, त्याचबरोबर इतर जे विभाग आहेत म्हणजेच नागपूरनंतर नाशिक असेल, त्याचबरोबर इतर जे विभाग आहेत या विभागांतर्गत उमेदवारांची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची तारीख, त्याचबरोबर ती जी यादी आहे कागदपत्र पडताळणीसाठीची, ही सुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.